तुम्हालाही हेअरफॉलचा रेग्युलर त्रास होत आहे का? खूप ट्रीटमेंट्स केल्या पण तरी पण 2 महिने फरक पडतो आणि परत जैसे ते असा त्रास होतोय का? तर आता ह्यासाठी काय करणं गरजेचं आहे आणि हे कशामुळे होतं हे जाणून घेणं महत्त्वाचं असतं. आपल्याला हेअरफॉल हा थोडाफार प्रमाणात प्रत्येकाला होत असतो, पण जेव्हा कंगव्यावर जास्त प्रमाणात केस जातात असं दिसायला लागतं तेव्हा समजून जायचं की आपल्याला जास्त प्रमाणात हेअरफॉल होत आहे आणि त्याची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. मग ह्या वेळेस आता काय करणं गरजेचं आहे, तर आपला आहार नीट आहे की नाही बघणं गरजेचं आहे. जसं आयुर्वेदात सांगितलं आहे की अस्थिधातूचा मल जो आहे तो केश आहे. जर आता तुमचे अस्थिधातू चांगले नसतील तर तुमचे केस चांगले नसणार आहे. शरीरात प्रोटीनची मात्रा नीट जाते की नाही हे पण बघणं गरजेचं आहे. रोज रात्री भिजत घातलेले जे ड्रायफ्रुट्स आहेत ते सकाळी खाणं गरजेचं असतात. अशा ह्या छोट्या छोट्या लाईफस्टाईल चेंजेस जरी तुम्ही केले तरी तुम्हाला हेअरफॉलमध्ये बऱ्यापैकी प्रमाणात फरक दिसून येतो की तो कमी आपल्याला 15 ते 20 दिवसात व्हायला लागतो. तेल तर आपल्याला सांगितलेलंच आहे, आपण अगदी खूप लहानपणापासून तेल लावत असतो, पण तरी मोठं झाल्यावर पोल्युशन आहे किंवा स्विमिंगला जात असतात मुलं, अशा वेगवेगळ्या कारणांमुळे किंवा डॅन्ड्रफ होत असतो मुलांमध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतं की डॅन्ड्रफ आहे. तर अशा वेळेस काय करणं गरजेचं आहे, तर आपली जी तन्वीची ट्रीटमेंट आहे, डॅन्ड्रफ अँड पावडर जी आहे ती त्याचा जो पॅक आहे तो आठवड्यातनं एकदा करणं गरजेचं आहे. कारण का जोपर्यंत डॅन्ड्रफ आहे तोपर्यंत तेल लावलं तर तो डॅन्ड्रफ वाढत असतो आणि हेअरफॉलसुद्धा वाढत असतो. सो अशा वेळेस पहिले डॅन्ड्रफ घालवणं गरजेचं आहे आणि मग त्यानंतर हेअरफॉलवरची ट्रीटमेंट करणं गरजेचं.